नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शिवशंभो कॉलनीत महेश इंगवले यांनी बसविला स्वखर्चाने डीपी. कात्रज परिसरातील शिवशंभो कॉलनीत गेले तीन चार महिन्यापासून डीपी जळाल्याने नागरिकांचे हाल होते. तेव्हा ही माहिती शिवशंभो कॉलनीचे अध्यक्ष संतोष पाचे यांनी पुणे खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्ष ओबीसी सेल यांच्या कार्यालयास जाऊन भेट घेतली व त्यांनी सविस्तर माहिती सांगितली. तेव्हा अध्यक्ष महेश इंगवले यांनी स्वखर्चाने ताबडतोब डीपी बसवून दिले. या कार्याबद्दल अध्यक्ष महेश इंगवले यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी गीता भुजबळ इंगवले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष सुनील कलशेट्टी, शिवशंभू कॉलनीचे अध्यक्ष संतोष पाचे, सारिका सोनवणे, नंदा थोरात, माया अहिरे, अलका सहजराव, पूजा तावरे, भांगे राठोड, मीना हरदाडे, दामगुडे, बालाजी हरदाडे आदींसह असंख्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. रयत संवादसाठी सुनील कलशेट्टी, कात्रज, पुणे.
नमस्कार, मी अ, संतोष पाचे. आम्ही अ, साईनगर लेन नंबर एक मधला शिवशंभो कॉलनीमध्ये राहतो. हा जी ही जी आमची कॉलनी आहे, या कॉलनीचं रस्त्याचं आणि लाईटचं खूप दिवस झालं काम पेंडिंग होतं. आमच्या अ, या कॉलनीच्या लाईट अ, कित्येक दिवस बंद असायच्या. आम्ही खूप वेळा एम एस सी बी ऑफिसमध्ये आणि स्थानिक नगरसेवकांकडे याबाबत तक्रार केली, तर तक्रार करून सुद्धा त्यांनी आम्हाला कोणत्याही पद्धतीचा रिस्पॉन्स दिला नाही आणि काम करतो करतो म्हणून अक्षरशः या महिन्याला चार या गोष्टी कामाला चार ते पाच महिने लावले. तुम्हाला पुढे सांगतो. पण त्याच्यानंतर आम्ही महेशदादा इंगवले यांना भेटलो, त्यांना आम्ही सविस्तर अर्ज दिला आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने पाठपुरावा करून त्यांच्या स्वखर्चातून आम्हाला हा लाईटचा डीपी आणून दिला आणि तो आज इथं आम्ही बसवतोय. तर महेशदादांचे महेशदादा इंगवलेंचे आम्ही खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याच माध्यमातून आम्हाला लवकरात लवकर रस्ता आणि ड्रेनेजचं काम होऊ या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.